मराठा बघतोय कोण मराठ्यांचे किती विरोधात आहे, कोणत्या नेत्याला मोठं आपण केलं हे मराठ्यांच्या लक्षात येतंय. मराठा बदलायला लागलाय पूर्ण. लोकांच्या लक्षात आहे, किती बोलले तरी त्यांच्या चुलत्याला कोणी मोठं केलंय हेही लोकांना माहिती आहे. किती लवकर उपकार फेडला हेही मराठ्यांना माहिती आहे. मराठा बारकाईनं लक्ष ठेवणे सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे कोण काय बोलतोय ते सगळ्यांचा हिशोब होणार आहे. फक्त शांत राहा, कोणी आंदोलन करू नका ही विनंती आहे. संयम ठेवा, संयमात विजय आणि संयम राहू नये मराठ्यांचा, हे सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे. त्यांची इच्छा पूर्ण करू नका, विनंती माझी की त्यांना संयम नको आहे. कारण आपल्या ज्या रॅल्या आहेत त्या रॅल्यासुद्धा त्यांना काहीतरी गोंधळ घडून आणायचा, पण मराठ्यांच्या मध्ये येणं त्यांना खूप जिकिरीचं वाटतंय. मराठ्यांच्या मध्ये येऊन गोंधळ घालणं आणि पुन्हा त्या गोंधळातून बाहेर निघणं म्हणजे हे खूप मोठं आमंत्रण आहे त्यांना स्वतःला. त्यामुळे ते धाडस नाही करत, पण त्यांची इच्छा आहे सत्ताधाऱ्यांची, देवेंद्र फडणवीसांच्या काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची, पण टप्पर होत नाही. नियोजन करतेत पण टप्पर होत नाही. त्यांना माहिती आहे मधी गेलं की बाहेर निघतो का नाही, कारण ही बी वाघाचीच फौज आहे इकडची. त्यांचं खूप दिवसापासून हे षडयंत्र सुरू आहे, धिंगाणा घडून आणायचा, गालबोट लावायचं. पण इतक्या ताकदीनं मराठी त्यांच्या मागं लागतील ना ही धाक आहे त्यांना. त्यामुळं माझी इच्छा आहे की आपण संयम धरा, शांततेनं न्याय मिळत असतो आणि आपण तो मिळवून देऊ.
धाराशिवमध्ये जेव्हा आंदोलन झालं त्यावेळेस चर्चा करूयात असं पोलिसांनी सांगितलं, मध्यस्थी केली. तसं झाल्यानंतर सुद्धा 11 मराठा कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, फक्त सरकारच्या विरोधात, राज ठाकरेंच्या विरोधात गुन्हा घोषणा दिल्या म्हणून. ते कितपत योग्य?
देवेंद्र फडणवीसांचं सत्ता आहे ना बाबा, लय अवघड आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता म्हणजे सोपी सत्ता नाही, अवघड सत्ता आहे. म्हणून तर आता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आले.